यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात कायर येथे विदर्भ नदीच्या पुलावरून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. पुराच्या पाण्यातून जात असताना एका चारचाकी वाहनाचा ताबा सुटून ते नदीत कोसळले. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाला आहे. अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी.
वणी तालुक्यातील कायर जवळून वाहणाऱ्या विदर्भ नदीवर मंगळवारी रात्री ही दुर्दैवी घटना घडली. उमरी येथील भास्कर पुसाम आणि रामा कनाके हे दोघे डोंगरगावहून आपल्या चारचाकी वाहनाने घरी परतत होते. सततच्या पावसामुळे विदर्भ नदीला पूर आला होता आणि पुलावरून पाणी वाहत होते. या परिस्थितीतही रामा कनाके यांनी गाडी पुराच्या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि त्यांची चारचाकी थेट नदीत कोसळली. या भीषण दुर्घटनेत रामा कनाके यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारी भास्कर पुसाम गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच मुकुटबन पोलीस स्टेशनचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने तातडीने शोध आणि बचाव कार्य सुरू केले. या प्रयत्नांनंतर रामा कनाके यांचा मृतदेह शोधण्यात यश आले. गंभीर जखमी भास्कर पुसाम यांना तातडीने कायर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुराच्या पाण्यातून वाहने चालवू नयेत आणि पूरस्थिती ओसरण्याची वाट पाहावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
विदर्भ नदीच्या पुरामुळे झालेल्या या दुर्घटनेत एका निष्पाप व्यक्तीचा जीव गेला आहे, तर दुसरी गंभीर जखमी आहेत. प्रशासनाने नागरिकांना केलेल्या आव्हानाचे पालन करणे किती महत्त्वाचे आहे या घटनेवरून स्पष्ट होते. नागरिकांनी अधिक दक्षता घ्यावी हीच अपेक्षा.